जाणून घेऊ आपण हंबरड साहेबाकडनं या ठिकाणची माहिती. तरी मी त्यांना विनंती करतो की साहेब जय मल्लिनाथ.
जय मल्हार.
तरी आपण या ठिकाणची थोडी माहिती देण्यात यावी साहेब.
परमपूज्य सद्गुरू श्री श्री हवा मल्लिनाथ महाराज यांच्या पावन पदस्पर्शाने या रुद्रखेड या गावी, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव या ठिकाणी चौदा वर्षापूर्वी बाबांच्या हस्ते या शिवलिंगाची स्थापना झालेली आहे आणि भव्य दिव्य असे या शिवलिंगाच्या सान्निध्यामध्ये दरवर्षी या ठिकाणी फार मोठा वार्षिक उत्सव साजरा करण्यात येतो. आज या ठिकाणी परमपूज्य सद्गुरू श्री श्री मल्लीनाथ बाबांनी या ठिकाणी आज आश्रमात आलेले आहेत. या ठिकाणी सर्व भाविक भक्त त्यांच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. आज फार मोठा योग आहे या गावासाठी आणि या भक्तिमय शिवलिंगाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. तर.